बघताय समोरच राधाकृष्णाची मूर्ती सुद्धा आहे, मस्तपैकी सजावट केलेली आहे. बघितल्यानंतर मन सुद्धा तृप्त होत आहे. हे बघा, आणि इथं मस्तपैकी छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा आहेत. हे बघा गणपती बाप्पांच्या. ते आहेत मस्त की बघल्यानंतर सुद्धा मन तृप्त होत आहे. सो सध्या ट्रेन चालू असलेला फेटीवाला गणपती सुद्धा आहे इथं आपल्याकडं. जय मल्हार आर्ट्स pen हमरापूर. हे बघा गौर माता सुद्धा आहे इथं. ही शाडू मातीची मूर्ती आहे मित्रांनो, बघताय. ही शाडूच्या मातीच्या मूर्तीवर आकार देऊन नंतर तो साचा किंवा असा बनवला जातो. तर हे बघा.
आता आणि POP आणि आपल्याला पाणी लागतं, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून जेवढं आपल्याला किती घट्ट पाहिजे ते पहिला कोटिंग म्हणजे त्याची परत असतं, ती परतची कोटिंग आपण पहिला घालवायला लागतं. मग जेवढं जे असतं पोषण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way मित्रांनो, Pritesh Mirkute. सो आज तुमच्याकडे एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे. आत्ता आहे मी पनवेलमध्ये ताईकडे आपल्या. तर ताईची इथं आल्यानंतर इथं पेनला जाणार आहे. तर पावसाची सर चालू झाली का नंतर आपल्या गणपती बाप्पाची ओढ लागते आणि तेच गणपती बाप्पाच्या बुकिंगसाठी म्हणजे गणपती बाप्पा बुक करण्यासाठी आम्ही आता पेनला जाणार आहे. कुठे पेनला काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या बाप्पाचं सुद्धा दर्शन घ्या आणि काय काय कसं कसं बनतं पेनमध्ये गणपती बाप्पाच्या कारखान्यामध्ये. सो तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. सो चला भेटूया आणि कोण कोण माझ्यासोबत आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. चला तर मित्रांनो, आता निघालो आपण pen हमरापूरला. सो माझ्यासोबत आहे सोनी आहे, जे आता गाडी चालवते, आणि ताई सुद्धा आहे. सो त्यांचा सुद्धा गणपती बुक करायचा आहे. सो आम्ही आता निघालो हमरापूरला आणि अविनाश सुद्धा येतोय, तर त्याला सुद्धा घेणार आहे आपण. पुढे थांबला होतो. तो बघूया आपल्याला कशा मूर्त्या वगैरे बघायला भेटतायत. तर जाऊया. ड्रायव्हर बदलला आम्ही आता, सोनी होते आता अविनाश आलाय. गाडी आजची चालव पहिल्याच सांगतो.
हा. मी आहे ना, तो कसा पाचाले.
भरपूर गाडी फास्ट मारतो. सो चला जाऊया आता आपण. जरा आज लवकर आल्यानंतर लेटच असतो. तर चला बघताय समोर पण बोर्ड लागला इको फ्रेंडली गणपती आहे बघा.
बघताय मस्त मस्तपैकी गणपती आज दिसतायत आपल्याला काचेमध्ये. भरपूर मूर्त्या आहेत. एक्साइटमेंट अजून वाढत चालले बघण्यासाठी. सो बघताय घरोघरी सर्वांच्या ganpati karkhane आहेत. तर बघता मस्तपैकी एक गणपतीचे मूर्त्या वगैरे आहेत. तर बघूया कशा कशा बघायला भेटतं आपल्याला. पोहोचलो आता hamrapurमध्ये. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आता hamrapurमध्ये. आता कारखान्यात जाऊन बघूया आपण कसे कसे मूर्ती भेटतात. तर चला जाऊया. मस्त आहे की भारी भारी मूर्ती आहेत बघा. मग उभ्या उभ्या मूर्ती आहेत या. कासवावर सुद्धा स्वारी आहे. इथं हंस आहे, हंसावर देखा स्वारी आहे. उभी विठ्ठलाची मूर्ती सुद्धा आहे बघा. मोठमोठ्या 2-2 3-3 फुटाच्या मूर्ती आहेत. बघताय समोरच राधाकृष्णाची मूर्ती सुद्धा आहे. मस्तपैकी सजावट केलेली आहे. बघितल्यानंतर मन सुद्धा तृप्त होत आहे. हे बघा, मस्त आहे की रामलल्लाची मूर्ती सुद्धा आहे. स्वामी समर्थांची मूर्ती सुद्धा आहे बघा. स्वामी समर्थ रूपी सुद्धा बाप्पा विराजमान झालेले आहेत. आणि इथं बाजूला राम अयोध्याची सुद्धा मूर्ती आहे. आणि त्याच्या बाजूलाच मस्तपैकी विठुरायाची मूर्ती सजवलेली आहे बघा. आणि मस्तपैकी छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा आहेत हे बघा गणपती बाप्पांच्या. छोटी गणपतीची मूर्ती पाहिजे असेल तर छोटी गणपतीची मूर्ती सुद्धा आहे.
आलोय इथं जयमाला आर्ट्समध्ये. इथं मस्त फेटेवाला सुद्धा गणपती आहेत, मस्तपैकी सजवलेल्या मूर्ती आहेत, मस्त की बघल्यानंतर सुद्धा मन तृप्त होत आहे. सो सध्या ट्रेन चालू असलेला फेटेवाला गणपती सुद्धा आहे इथं आपल्याकडं. जय मल्हार आर्ट्स pen हमरापूर. हे बघा, गौर माता सुद्धा आहे इथं. मस्त मस्त मूर्ती आहेत सर्व आणि बघल्यानंतर सुद्धा मन तृप्त होत आहे. सो इथं अजून एक फेटेवाला मूर्ती आहे आणि इथं रामलल्ला रूपी सजवलेली मूर्ती सुद्धा आहे बघताय गणपती बाप्पांची, मस्तपैकी आकर्षक बैठी गणपतीची मूर्ती आहे. ऑलमोस्ट फेटेवाला गणपती व्हाईट मध्ये, बाजूला दगडूशेठ हलवाई सुद्धा आहे. लास्ट टाइम जसं ट्रेंड चालू होता छकडेवाल्यांचा, तर छकडेवाल्या सुद्धा स्वार गणपती बाप्पा आहेत इकडे. आणि इथं सर्व सर्व कच्च्या मूर्ती आहेत जे म्हणजे अजून रंगवायच्या सुद्धा बाकी आहेत. सो इकडे ते सुद्धा काम चालू आहे आणि मस्त मस्त गणपतीच्या बाप्पांच्या मूर्त्या सुद्धा आहेत. मगाशी जी बघितली राधाकृष्ण रूपी मूर्ती, ती सुद्धा आता रंगायचं काम चालू आहे आणि सर्व कच्च्या मूर्त्या आहेत ते बघा. फर्स्ट टाइम इथं मोल्ड आहेत जे गणपती बाप्पासाठी यूज केले जातात. त्याच्यानंतर जे POP किंवा क्ले माती वापरतात ते सुद्धा इथं सगळे रॉ मटेरियल वापरलं जातं आणि त्यानंतर इथे त्याच्यासाठी गणपती बाप्पा सुद्धा हे करतात. हे बघा, ऑलमोस्ट अशा प्रकारे मोल्ड आहेत हे गणपती बाप्पाचे. हे बघा, त्याच्यामध्ये नंतर POP वगैरे टाकून जे सुतल आहे ती टाकली जाते, नंतर गणपती बाप्पा मोल्ड केल्यासाठी वापरतात. हे बघा,
मातीची तयार होतो.
ही शाडू मातीची मूर्ती आहे मित्रांनो, बघताय. ही शाडूच्या मातीच्या मूर्तीवर आकार देऊन नंतर तो साचा किंवा असा बनवला जातो. तर हे बघा,
घोड्यावर पहिले ते त्याच्यावर मातीचं बनवलं तो कॉन्सेप्ट, नंतर ते रबर मारते.
हां, म्हणजे मोल्डिंग सुद्धा बनवायचे असेल तर शाडू मातीवर बनवले जाते. त्याच्यानंतर ते रबर बनवलं जातं मोल्डिंगचा, त्याच्यानंतर त्या मूर्त्या तयार केल्या जातात. हे बघा, बघताय तिथं घोड्यावर सुद्धा बनवलेला जातोय, असा रबर बनवला जातोय. हे बघा,
ही माती आहे ना सुकत नाही, म्हणजे कसं असतं माहिती आहे, ही लाईफ टाईम माती आहे.
हां,
ही आता ही परत तोडलं ना की परत ती पुढच्याला वापरते. म्हणजे इव्हन फुकट पाण्यामध्ये फुकट टाकायचे, म्हणजे परत यूज होतं आपल्याला.
म्हणजे मातीचा रियूज सुद्धा होतो. तर अशा पद्धतीने क्ले सर, हां, मग अशा प्रकारे क्ले वगैरे बनवतात आणि मातीच्या साच्यामध्ये सर्व बनवून मूर्ती वगैरे बनवतात.
फक्त अशी घाण लागून द्यायची नाही.
सर, आपलं नाव काय दादा?
मोहंती पाटील. मोहंती पाटील.
मोहंती पाटील. दादाने आपल्याला थोडीशी माहिती सांगितली आहे गणपती बाप्पाचे मोल्ड वगैरे कशा. दादा सुद्धा कारखान्यामध्ये किती वर्ष झाले काम करताय?
मी आता माझं 5 वर्ष आलं आहे, कारण की पहिला मातीकाम शिकायचो मी, नंतरला मग आता हे सुरुवात केली, 3 वर्ष आले याला, या आपल्या बॅलन्सिंग मूर्ती बनवायला.
पण मस्त मगाशी पण आपण व्हिडिओ दादाची दाखवली, मस्त बॅलन्सिंग वगैरे करतात. तर धन्यवाद दादा आपल्याला माहिती दिल्याबद्दल. सो नक्की या कारखान्याला भेट द्या. सो आपल्याला गणपती बाप्पा कसा तयार केला तो स्टार्टिंगपासून आपल्याला सर्व व्यवस्थित माहिती दादा सांगतोय. सो
हे कसं असतं माहिती आहे का, आता या रबड काम केलं ना की त्याच्यामधून साच्याची क्वांटिटी काढतात. क्वांटिटी आपल्याला किती पाहिजे, कसं पाहिजे, लिमिट लिमिट असतं त्याची क्वांटिटी. आपल्याला जवळ 10, 15 असं किती पण होऊ शकतं. याचं कसं असतं, हे एक गणपती बनवायला आपल्याला अर्धा तास तर जातो, अर्धा 20 मिनटं जाते बनवायला साच्यातून. तर मातीचं बोललं तर ते 10 दिवस जातं. नंतरला याच्यावर किती क्वांटिटी आपल्याला पाहिजे त्या सर्वांच्या ते
जेवढे गणपती पाहिजे तेवढे त्या साच्यामध्ये काढू पाहिजे ना.
हा जेवढं तुम्ही आता तुम्ही 10 ऑर्डर केलं, दिवसाला दिवसाला 10 पण किती पाहिजे तेवढं अनलिमिटेड.
10 पण वर्ष. ओके. आणि कशी तयार केली पाहिजे साच्यामध्ये ती?
त्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे, आपल्या कॉन्सेप्ट बनवतोय, आपला स्केच असतो, स्केचप्रमाणे काहीतरी युनिक काहीतरी बनवायचं, कारण मार्केटमध्ये काय चालतंय काय नाही. हल्ली
हां, म्हणजे ट्रेंडिंग जशा मूर्त्या चालतात तशा.
कसं असतं, जेवढं चांगलं असतं ना तेवढं हे करतात. त्याच्यामुळं असं एक आम्ही स्केच घेतो, स्केचमुळे एक रबर टाकतो आणि नंतर आपल्या याच्यामध्ये क्वांटिटी काढतो साच्यामध्ये.
ओके ओके, म्हणजे जेवढे तुम्हाला पाहिजे तुम्हाला तेवढं काढू शकता याच्यामध्ये, कस्टमर रिक्वायरमेंट जसा.
जेवढं कस्टमर
सो अशा प्रकारे करतात साच्यामध्ये. तर मूर्ती कशी तयार होते ते दादा आपल्याला व्यवस्थित सांगतील.
आता मूर्ती कसं असतं माहिती आहे का, आपल्या इथं काता असतं, काता आणि POP आणि आपल्याला पाणी लागतं. त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून जेवढं आपल्याला किती घट्ट पाहिजे पहिला कोटिंग म्हणजे त्याची परत असतं, ती परतची कोटिंग आपण पहिला कालवायला लागतं. मग जेवढं जे असतं पोषण त्यामध्ये आपलं पूर्ण हे करायला लागतं, म्हणजे फिनिश द्यायला लागतं आतमध्ये. नंतरला ते आपलं कात्याने काम करतो, लास्ट लास्ट काम असतं कोटिंगचं काम, ते आपले हे असतं कात्याचं, कात्याने नंतरला ते पॅच मारून नंतरला ओके ते होतं.
हां,
नंतर ते साच्यातून आपण काढायचं, नंतर ते जॉईंट वगैरे करायचं, मग तुम्हाला पूर्ण मूर्ती ओकेमध्ये होतं.
म्हणजे ह्याच्यामध्ये सुकायला किती वेळ लागतो, म्हणजे जर मोल्डिंग जर बनवली तर?
त्यामध्ये आता ही म्हणजे मूर्ती कसं असतं माहिती आहे का, सुकण्यावर म्हणजे कसं आपण जर आपल्याला लवकर काम करायचं असेल ना तर ही 10 ते 15 मिनिटात सुकतं मूर्ती आरामात. आणि तेवढं जर लवकर पाहिजे तर 8 मिनिटात पण सुकू शकतो. म्हणजे जसं कारागीरचं कसं असतं, जे कारागीर चांगले असतात ना ते सर्व चांगले काम करून फास्ट करतात गणपती.
ओके ओके.
म्हणजे दिवसाला काही कोण 8 गणपती काढतात, काही कोण 20 गणपती काढतात. म्हणजे जसं जसं कामाचा अनुभव असतो ना त्या कामाच्या अनुभवाने तसं ते गणपती काढतात.
हां, जसा जसा एक्सपिरियन्स होतो तसा तो गणपती तयार करतो.
आणि कसं असतं काही काहींचं
म्हणजे ऑलमोस्ट गणपती बाप्पा रेडी व्हायला 10 ते 15 मिनिटं लागतात.
10 ते 15 मिनिटं लागतंच तरी.
लागतात.
कसं आता फास्ट काम असलं तर मग 10 ते 10 मिनिटं तर पकडा, डायरेक्टली काढायचं निघायचं, 15 मिनिटं तर लागतात गणपती.
हो, तर म्हणजे 10-15 मिनिटात गणपती बाप्पा रेडी होतो, सुकायला त्याला वेळ लागतो थोडा.
हा, ते गणपती सुकण्यावर तर ते असं जे आपलं आता नॅचरली आपला ऊन असलं तर काय टेन्शन नाही. फक्त आपलं असं सुकायला गेलं तर 2 ते 3 दिवस लागतात, 2 दिवस तर कंपल्सरी लागतात.
ओके ओके म्हणजे 2 दिवस कंपल्सरी लागतात. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा रेडी होतो. मग नंतर इकडं टचअप वगैरे फिनिशिंगचं वगैरे काम केलं जातं. सर मस्त माहिती सांगितली दादाने, thank you दादा तुझं सुद्धा. सो बघता आजूबाजूला मस्तपैकी कारखान्यामध्ये, तर नक्की कलव्यामध्ये जयमल्हार आर्ट्स म्हणून आहे, तर नक्की मित्रांनो भेट द्या. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ऑलमोस्ट आता गणपती बाप्पा कारखान्यामध्ये चालले आहेत मुंबई उपनगरामध्ये. सो आता गणपती बाप्पा सुद्धा घेऊन जातात बरेच जण. लालबागच्या राजाची मूर्ती सुद्धा आहे, हे बघा छोटासा गणपती बाप्पा आहे. बालमूर्ती सुद्धा आहे, म्हणजे लहान मुलांसाठी मस्तपैकी सायकलवर गणपती बाप्पा विराजमान झालाय. सो गणपती बाप्पाची लहान सुद्धा मूर्ती आहे, मस्तपैकी आकर्षित मूर्ती आहेत सर्व इथं. हे बघा अर्धे रंगवलेले आहेत. श्रीकृष्णाची सुद्धा आहे, श्री दत्तरूपी अवतार सुद्धा आहे. हे बघा मस्त मस्त मूर्ती आहेत तिथं. इथं गणपती बाप्पाला टचअप देण्याचं काम चालू आहे. म्हणजे ऑलमोस्ट गणपती बाप्पाची तयारी चालू असताना सर्व शेवटपर्यंत काम आलंय आणि इथं टचअप देऊन मग पुढे ते रंगरंगोळीसाठी काम केलं जातंय. सो हे बघा.
गणपती बाप्पाची रंगरंगोटीचे काम चालू आहे. इथं बॉडीचा म्हणजे अंगाचा कलर देत आहेत पूर्ण. आणि बघताय मस्तपैकी इको फ्रेंडली गणपतीच्या कलरचा वापर करून मस्तपैकी कलरिंग वगैरे चालू आहे. गणपती बाप्पाची पॉलिशिंग वगैरे एकदम फिनिशिंग वगैरे केली जाते. त्यानंतर इकडून इकडे पेंटिंगसाठी आणला जातोय आणि इथे पेंटिंगचं काम केलं जातंय सर्व फायनल टचअप झाल्यावर. आणि इथे पुढे आपल्या मूर्त्या सुद्धा आहेत बघताय.